म्हणून म्हणलेल्या मला कसं नवीन.
नमस्कार, मी एक उद्या एकादशीनिमित्त एक गाणं टाकत आहे. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा. सकू दळे सकू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग. सकू दळे सकू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग. कोणी नाही सासूबाई एकटीच आहो मी घरात, कोणी नाही सासूबाई एकटीच आहो मी घरात. बंद केला तुम्ही दरवाजा कोण येईल आत, बंद केला तुम्ही दरवाजा कोण येईल आत. सकू दळे सकू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग. सासूबाई वळून पाही तिला दिसला मुरलीवाला, सासूबाई वळून पाही तिला दिसला मुरलीवाला. सासू पाहून झाली दंग बोलते कोणा संग, सासू पाहून झाली दंग बोलते कोणा संग. सकू दळे सकू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग. तुका म्हणे भक्ती केली सकू आजाद आजाद झाली, तुका म्हणे भक्ती केली, सकू आजाद आजाद झाली. सकू संगे राधे गोविंद बोलते कोणा संग, सकू संग राधे गोविंद बोलते कोणा संग. सकू दळे सकू कांडे दळू लागे पांडुरंग, सकू दळे सकू कांडे दळू लागे पांडुरंग. सासू विचारते सकू बोलते कोणा संग, सासू विचारते सकू बोलते कोणा संग. जर हे माझं गीत जर तुम्हाला आवडलं असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.